नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. आणि आजचं थंबनेल तुम्ही कधीच बघितलं नसेल असं थंबनेल आहे. सर गणितामध्ये नाश्ता कुठून आणला तुम्ही? वडा पण आणला, खाऊ पण आणला. वडा खाऊ ही कोणती ट्रिक आणली आहे? तर ही ट्रिक जी आहे ना, प्रश्न बघितल्यावर तुम्हाला कळेल. दशांश अपूर्णांकांचा गुणाकार आणि भागाकार सगळ्यांना येतो, पण भागाकार केल्यानंतर गुणाकार केल्यानंतर नेमका पॉइंट द्यायचा कुठं, इथं प्रश्नचिन्ह असतं आणि तेच आज आपण करतोय. बघा, सगळ्यात पहिले बेसिक्स समजून घ्या. प्रश्न पहिला मी इथं लिहितोय, 25.5 भागिले 0.5, 25.5 भागिले 0.5, 25.5 भागिले 0.5 याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. करेक्ट? काय करायचं माहिती तुम्हाला? सगळ्यात पहिले पॉईंट काढून टाका. मग हे होणार 255/5, बरोबर. मग 5 1 5, 5 5 25, 5 1 5, किती आलं उत्तर? 51. पॉईंट काढून टाकला बरं का बाळांनो, पॉईंट काढून टाकला, आलेलं उत्तर 51. मग आता विचार करायचा, पॉईंट द्यायचा कुठे? पॉईंट कुठं द्यायचा? पॉईंट कुठं द्यायचा? मग आता सगळ्यात महत्त्वाचा घटक हा आहे की 51 उत्तर आहे. मग 51 जे उत्तर आहे यामध्ये वरती बघायचं दशांशानंतर किती अंक आहे? एक अंक आहे. खाली बघायचं दशांशानंतर किती अंक आहे? एक अंक आहे. करेक्ट आहे. म्हणजे वरती आणि खाली दशांशानंतर सारखेच अंक असतील तर येणार उत्तर फायनल असतं, जे की तुमचं किती उत्तर आहे? 51. किती उत्तर आहे? 51. आपण पहिले एकच उदाहरण बघणार आहे, त्याच्यातच पॉईंट वेगवेगळ्या ठिकाणी ठेवणार आहे. आता मला सांगा, वरती पॉईंट नाही, खाली पॉईंट नाही ना, म्हणजे येणार उत्तर जे आहे ते फायनल उत्तर आहे. हे पटलं सगळ्याला? कोणाला काही डाऊट आहे याच्यात? नाही. पुढे बघा आता प्रश्न दुसरा, 25.5 भागिले 0.05, काय काढून टाका? पॉईंट. मग 255 भागिले 5, भागाकार करा, 5 5 25, 5 1 5, उत्तर आलं 51. मग आता वरती पाहायचं, पॉईंट नंतर किती अंक? 1. खाली पॉईंट नंतर किती अंक? 2. 2 अंक, 1 अंक.
2 अंक 1 अंक, 2 अंक 1 अंक. मग आता दशांश द्यायचा आहे, दशांश द्यायचा आहे, नेमका कुठं द्यायचा आहे? मग आता जर मी तुम्हाला प्रश्न विचारला, नीट बघा याच्याकडे बाळांनो, अंशामध्ये जास्त अंक आहे का छेदामध्ये? तुम्ही म्हणशाल सर अंशामध्ये एकच अंक आहे बरं का आणि छेदामध्ये 2 अंक आहे. हे बरोबर, पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. दुसरा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय की छेदामध्ये जास्त आहे की अंशामध्ये जास्त आहे? अंशामध्ये 1 अंक आहे, छेदामध्ये 2 अंक आहे. अंशामध्ये जास्त आहे का छेदामध्ये सांगा? छेदामध्ये. कितीने? एकने. एकने जास्त. कुठं? छेदामध्ये. मग 51 उत्तर आलं, मग छेदामध्ये एकने जास्त तर 1 0 देऊन टाकायचा, छेदामध्ये जास्त तर 1 0 देऊन टाकायचा. का बर? कारण छेदामध्ये एकने जास्त तर 1 0 510, 2ने जास्त 2 0, 3ने जास्त 3 0, 4ने जास्त 4 0. माहिती आहे व्हिडिओ पाहता पाहता तुमच्या डोक्यात काय की सर वर जास्त मग काय करायचं, ते पण बघूया. प्रश्न हाच ठेवूया, उत्तर 51च ठेवूया. प्रत्येक वेळेस फक्त आपल्याला पॉइंट शिफ्ट करायचा आहे. देखो अभी 3 नंबर का प्रश्न क्या है रे भाई? 2.55 बटा 0.5, 2.55 भागिले 0.5. सर पॉइंट काढून टाका, वर 255 खाली 5, याचं उत्तर येतं सर 51. क्लिअर आहे? किती आले? 51. मग आता प्रश्न, वर किती अंक? 2, खाली किती अंक? 1. वर जास्त का खाली? वर. वर जास्त का खाली? वर. कितीने? 1ने. वर जास्त का खाली? वर. कितीने? 1ने. खाली जास्त होता तेव्हा आपण 0 दिला, वर जास्त तेव्हा आपल्याला डावीकडे सरकायचं आहे, म्हणजे डावीकडं 1 पॉईंट द्यायचा आहे. येणार उत्तर 5.1. येणार उत्तर 5.1. पटतंय का? अरे पटतंय का बाबा? मग काय पटलं की सर पहिलं उदाहरण घेतलं त्याच्यात पॉईंट नंतर अंक नव्हते, वर पण सारखे होते खाली पण सारखे होते, उत्तर जशाला तसं, पॉईंट आपण दिलाच नाही. दुसऱ्या ह्याच्यात सर असं झालं की पॉईंट नंतर वर 1 अंक खाली 2 अंक, खाली जास्त होतं 1ने, मग 1 0 आपण दिला. तिसऱ्या ह्याच्यात काय होतं, वर पॉईंट नंतर 2 अंक, खाली पॉईंट नंतर 1 अंक, वर जास्त खाली वर, कितीने? 1ने, मग एक घर आपण डावीकडे सरकलो होतो. वर जास्त डावीकडे, खाली जास्त उजवीकडे, वर जास्त डावीकडे, खाली जास्त उजवीकडे, वरही जास्त नाही खाली जास्त नाही, जशाला तसे. पटतंय का? पटतंय का? परत एक उदाहरण बघू, चला थोडं फास्ट करूया. आता कोणतंही उदाहरण घेऊया.
चलो 35.4 भागिले 0.0006. मग काय करायचं तुम्हाला? हे लिहायचं 354, खाली लिहायचं 6. हे लिहायचं 354, खाली लिहायचं 6. मग 6 1 6, 6 5 30. 35 मधून 30 गेलेत, 35 मधून 30 गेलेत, उरले 5. 5 4ला सोबत घेतलं, साइन नम 54. उत्तर 59 आलं बरं का. पॉईंट काढून टाकला, पॉईंट काढून टाकला, उत्तर 59 आलं. मग आता पाहायचं वर जास्त का खाली? पेन बदलू मास्तर, वर 1 न खाली जे आहे तर 3 अंक जास्त आहे. खाली किती अंक जास्त आहे? 3 अंक. वरती दशांशानंतर 1 अंक, खाली दशांशानंतर 3 अंक. वर जास्त का खाली? इथं लिहितो मी खाली जास्त. भाऊ खाली जास्त किती ने? 2 ने. खाली जास्त 2 ने, खाली जास्त 2 ने. म्हणजे याचा अर्थ काय की सर 59 हे जे उत्तर आहे, खाली जास्त 2 ने म्हणजे आपल्याला 2 0 द्यावे लागतील. 2 0 देऊन टाका, येणारं उत्तर 5900. 5900. पटतंय का? Yes or no? Yes. परत चला उदाहरण उलट करू. म्हणजे सर असं लिहा बरं, 0.354 आणि भागिले 0.6. काय लिहिलं वाचा? 0.354 भागिले काय? 0.6. मग पॉईंट काढून टाका. पॉईंट काढून टाकला, हे झालं 354 भागिले किती? 6. 354ला 6 न भागायचं. ऑलरेडी उत्तर काढलंय. किती आलंय? 59. किती आलंय? 59. 59 म्हणजे 59. 59 म्हणजे 59. मग हे जे 59 आहे, वरती दशांशानंतर किती अंक? 3. खाली दशांशानंतर किती अंक? 1. वर जास्त आहे खाली? अरे वर जास्त खाली, वर किती ने? 2 ने. मग इथं वर जास्त 2 ने, मग 2 घर अलीकडे पॉईंट द्यायचा, म्हणजे 2 घर इकडे शिफ्ट व्हायचं. येणार उत्तर 0.59. येणार उत्तर 0.59. पटतंय का? डोक्यात चाललंय का? म्हणा माझ्यासोबत, वर जास्त डावीकडे, खाली जास्त उजवीकडे. करेक्ट? मग यालाच आपण काय करू, एका फॉर्मॅटमध्ये लिहू. काय फॉर्मॅट लिहायचं मास्तर? लिहा बरं पद्धतशीर. वर जास्त, वर जास्त डावीकडे सरका, वर जास्त डावीकडे सरका आणि खाली जास्त उजवीकडे सरका. वर जास्त डावीकडे सरका, खाली जास्त उजवीकडे सरका. म्हणजे याचा अर्थ सर तुम्ही जर याचं इनिशियल जर घेतलं, वरच व डावीचं डा, म्हणजे काय आलं? वडा. थंबनेलवर दाखवला ना वडा, काय आलं? वडा. वडा, व म्हणजे वर, डा म्हणजे डावीकडे, वर जास्त डावीकडे. खाऊ, खा, उजवीचं ऊ, खाऊ. करेक्ट, बरोबर. वर जास्त डावीकडे सारखा, खाली जास्त उजवीकडे सारखा. उजवीकडे सारखा म्हणजे उजवीकडे 0 द्या, डावीकडे सारखा म्हणजे डावीकडे पॉइंट द्या. आता बरेच जण म्हणतील नाही सर उजवीकडे बी पॉइंट द्या, तर तो पॉइंटच असतो, फक्त अदृश्य असतो. कसा अदृश्य असतो बघा मागच्या उदाहरणात, इथं बघा खाली जास्त 2 ने होतं ना, आपण 2 0 दिले म्हणजे जे उत्तर तुमचं आलं होतं 59, हे 59 मध्ये इथं पॉइंट राहतो. मग आता हाच पॉइंट 2 घरं तिकडं सरकायचा, म्हणजे याचा अर्थ 59 2 0 आणि परत इथं पॉइंट. पटतंय? मग त्या पॉइंटचा काही अर्थ आहे का? नाही. म्हणून आपण काय करतो, 0 देतो. पट्या वर जास्त डावीकडे, खाली जास्त कुणीकडे, उजवीकडे. क्लिअर आहे? Yes or no? Yes. बघा मग आता, मग सर वर जास्त नाही खाली जास्त नाही, मग काय करायचं? ताणच घेऊ नका, म्हणा ना वडा ना खाऊ जशाला तसे ठेवू, ना वडा ना खाऊ जशाला तसे ठेवू, ना वडा ना खाऊ जशाला तसे ठेवू. पहिले काय? वडा. वर जास्त डावीकडे पॉइंट द्या, नंतर काय खाऊ, खाली जास्त उजवीकडे 0 द्या, आणि मास्तर वर पण जास्त नाही खाली पण जास्त नाही, मग काय? ना वडा ना खाऊ जशाला तसे ठेवू, ना वडा ना खाऊ जशाला तसे ठेवू. क्लिअर? क्लिअर आहे? चलो बघा आता, आता याचाच नियम वापरायचा, याचाच नियम वापरायचा आपल्याला बरं का. काय लिहितो बघा मी, 0.45 0.9 भागिले 0.15 गुणिले 0.3. चलो काटाकाटी. आता मला सांगा, सगळ्यात पहिलं काम पॉइंट काढून टाकायचा. क्लिअर है? चलो निकाल दो पॉइंट को. क्या बनेगा ये? ये बनेगा सर 45 गुना 9 बटा 15 गुना 3.
बरोबर. मग 15ने भागा बरं, 15 1 15, 15 त्रिक 45, वरती 3 खाली 3, 3 1 3, 3 1 3, म्हणजे येणार उत्तर 9, येणार उत्तर 9. 9 उत्तर आलं. पण आता वडा खायची वेळ आली. काय खायची वेळ आली? वडा. चला बरं मग वरती मोजा, वरती मोजा, वरती मोजा. मास्तर इथं 2, इथं 1, वरती दशांशानंतर अंक झाले 3. क्लिअर? खाली मोजा, इथं 2, इथं 1, 2 आणि 1 झाले 3. बरोबर. वर जास्त आहे का? नाही, म्हणजे वडा नव्हे. खाली जास्त आहे का? नाही, म्हणजे खाऊ नव्हे. ना वडा ना खाऊ, जशाला तसे ठेवू, म्हणून उत्तर 9 येत पाहू. Yes or no? Yes. काहीच नाही केलं. काहून? वरती नाही वडा, खाली नाही खाऊ, म्हणून जशाला तसे ठेवू. पटेक नाही पट्या, अरे पटेक नाही पट्या, पट्या डोक्यातच गेलं पाहिजे. कोणी तुम्हाला मी सांगितलं आपल्या टेक्निक अशा आहे, तुम्हाला राग आला, तुम्हाला लय टेन्शन आलं, आता काय शिव्या द्यायच्या, पण शिव्या तर देऊ शकत नाही चार लोकात, सरळ म्हणायचं ए वडा खाऊ, भा शब्द नका लावू, शिवी होईल बरं कधी, परत येशाल माझ्याकडे. काय? वडा खाऊ. काय खाऊ? वडा खाऊ. क्लिअर? चलने का आगे? चलो नेक्स्ट देखो, 25.5 गुणिले 0.08 भागिले 0.4 गुणिले 0.5. करेक्ट? काय काढून टाका? पॉईंट. मग 25.5 आहे ना, लिहा 255 गुणिले लिहा 8, छेदस्थानी लिहा 8, 4 गुणिले किती? 5. चला मग आता 5 आणि 255ला भागायचं कसं? 5 1 5, 5 5 25, 5 1 5. मग इकडे 51, इकडे 4, 4 1 4, 4 2 8. काय राहिलं मग? 51 गुणिले 2. मग 51ला 2 न गुणा, काय येतं उत्तर सांगा? बे एक बे, बे पंच 10, 102, 102. आता वडा खायची वेळ आहे रे बाबा. मग पॉईंट नंतर पेन बदलू, पॉईंट नंतर इथं 1 अंक, इथं 2 अंक, दोन्ही मिळून झाले 3 अंक, इथं 1 अंक, इथं 1 अंक, दोन्ही मिळून झाले 2 अंक. तुम्हाला प्रश्न विचारतोय, वर जास्त का खाली सांगा एका आवाजात. वर जास्त का खाली? वर. कितीने? एकने. कितीने? एकने. मग इथं लिहितो वर जास्त एकने, वर जास्त एकने, म्हणजे येणार जे उत्तर 102.
वर जास्त व शब्द आला की लगेच म्हणायचं वडा. काय म्हणायचं? वडा. वडा म्हणजे वर जास्त कुणीकडे? डावीकडे. मग वर जास्त डावीकडे किती नाही? एक घर डावीकडे, एक घर डावीकडे म्हणजेच येणार उत्तर 10.2. येणार उत्तर 10.2. पटतंय का? अरे डोसक्यात चाललं का? Yes or no? Yes. आणि खाली जास्त असलं तर कुठं? उजवीकडे. उजवीकडे एक शून्य द्यायचा, डावीकडे पॉईंट द्यायचा. वर जास्त नाही, खाली जास्त नाही, ना वडा ना खाऊ जशाल तसे ठेवू. पटलं? पटलंय? चलो आता नेक्स्ट जे आहे ना, नेक्स्ट जो विषय तो जो आहे पॉईंटमध्ये पॉईंट. म्हणजे जर प्रश्न मी दिला असा 28.8 भागिले 0.05, पहा बरं का, 28.8 भागिले 0.05. चला मग काय करायचं, 288 भागिले 5 याचं उत्तर काढून घेऊ. आता विभाज्यतेच्या कसोट्या तुम्हाला माहिती आहे. काय कसोटी? 5ची कसोटी एकक स्थानी 0 आणि 5 पाहिजे, तर याला 5नं भाग जात नाही, मग भाग देऊन टाका एकदा. 5 1 5, 5 5 25, 28 मधून 25 गेले उरले 3, 3 8ला सोबत घेतलं किती झाले 38. परत 5चा पाडा म्हणा, 5 7 35. मग 38 मधून 35 गेले उरले 3. बघा आता 38 मधून 35 गेले उरले 3, पॉईंट दिला, 3 झाले 30, 3 किती झाले 30. मग परत 5चा पाडा म्हणा, 5 सख 30, म्हणजेच 57.6. आतापर्यंत काय झालं होतं सर? आतापर्यंत असं झालं होतं की सगळेच्या सगळे उत्तर यायचेत, म्हणजे कधी 59 यायचं, कधी 60 यायचं, कधी 65 यायचं, कधी 68 यायचं, पूर्ण उत्तर यायचं. पण इथं जे उत्तर आहे तेच पॉईंटमध्ये आलं, तर हे तुमचं शेवटचं उत्तर नाही आहे. 57.6 आलं, ओके चलो इथं लिहायचं 57.6. मग आता विचार करायचा काय सर, वरती किती अंक? 1, खाली किती अंक? 2. वर जास्त का खाली? अरे वर जास्त का खाली? खाली. कितीने जास्त? 1ने. मग वडा का खाऊ? खाली जास्त, इथं लिहितो खाली जास्त, खाली जास्त कितीने? 1ने. खाली जास्त 1ने म्हणजे एक खाऊ, एक खाऊ म्हणजेच एक घर तिकडं जाऊ. आता इथं 0 द्यायचं काम नाहीये, कारण ऑलरेडी पॉईंट आहे ना, मग पॉईंट एक घर तिकडं न्यायचा आहे, म्हणजे येणार उत्तर किती? 576. येणार उत्तर किती? 576. पटतंय का? अरे पटतंय का? Yes or no? Yes. मग काय कळालं? वडा वर जास्त डावीकडे, खाऊ खाली जास्त उजवीकडे. परत एक उदाहरण बघू, थोडं आता फास्ट बघूया, फास्ट बघूया.
चलो 35.4 भागिले 0.009, करेक्ट. चला मग काय करा, पॉईंट काढून टाका. 354 खाली किती 9, नवानं भाग द्या, 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 त्रिक 27. 35 मधून 27 गेले, उरले 8. 8नं 4ला सोबत घेतलं, झाले 84. परत नवाचा पाडा म्हणायचा, 9 9 81. पॉईंट 84तनं 81 गेले, उरले 3. तीनाचे किती झाले परत 30, तीनाचे झाले 30, परत 9 त्रिक 27, परत उरले 3, तीनाचे 30, 9 त्रिक 27, परत उरले 3, तीनाचे 30, 9 त्रिक 27, परत उरले 3, तीनाचे 30, 9 त्रिक 27. मग उत्तर लिहून घ्या, 39.33 33, करेक्ट. आता वडे खायचे, पॉईंट नंतर वरती किती अंक, 1 अंक, खाली किती अंक, 3 अंक. वर जास्त का खाली? खाली. कितीने? 3ने. वर 1 अंक, खाली 3 अंक, वर जास्त खाली, खाली 3ने नाही, दोघांचा फरक, फरक घ्यायचा असतो बरं का, फरक घ्यायचा, फरक येतो 2चा. वरती जास्त आहे खाली, खाली कितीने जास्त आहे 2ने, 2ने खाली जास्त, मग 2 घरी इकडे जायचं, म्हणजे येणार उत्तर किती 39 33.33. खाली जास्त खाऊ म्हणजे खाली जास्त उजवीकडे, वडा म्हणजे वर जास्त डावीकडे. पटतंय का? अरे पटतंय का? म्हणजेच काय उत्तर, उत्तर पॉईंट नंतर, पॉईंट नंतर किती अंक येते काढायचे. वडा घ्यायचा, वर जास्त असेल डावीकडे सारखा, खाली जास्त असेल उजवीकडे सारखा. ना वर वडा ना खाऊ म्हणजे वर बी जास्त नाही खाली बी जास्त नाही, ना वडा ना खाऊ जशाला तसे ठेवू. तर इतकं इझी आहे पॉईंट बॅलन्स करणे. आत्तापर्यंत तुम्ही जे पॉईंट बॅलन्स करत होते, गुणिले 100 करा, खाली 10ने भागा, ते काहीच वापरायचं नाही, सीधा वापरायचं काय वडा खाऊ. काय वापरायचं? वडा खाऊ. पटतं सगळ्यांना? पटलं? डोक्यात गेलं? गेलंच पाहिजे. आणि हो, बेसिक कॅल्क्युलेशन कच्चे असेल तर आजच जॉईन करून घ्यायचा आरंभ 1.0. याची लिंक कुठं असते तुम्हाला माहिती आहे? बायोमध्ये. आणि हो, आपलं चॅनलचं नाव कसं mastar mhantil तसं, याला सबस्क्राईब करा, याला शेअर करा. खूप खूप धन्यवाद.